जंगल वाचवा. आणि एकीकडे तुम्ही पाहू शकता, गेल्या कित्येक दिवसापासून या अवैध उत्खनन चालू आहे. याला प्रशासन जबाबदार असून तुम्ही पाहू शकता, वीस फुटाच्या जागी किती फूट खचलेलं तुम्ही पाहू शकता. पर्यावरणाचा ऱ्हास कशा प्रकारे होत आहे. एकीकडे म्हणायचं जंगल वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, आणि इकडे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इकडे जंगलाचा ऱ्हास होत आहे. पाहू शकता उत्खनन किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पन्नास ते साठ फूट आज इथे अवैध उत्खनन झाले आहे. याला जबाबदार कोण? प्रशासनाला जाग येत नाही का? पाहू शकता चुरमुरा गावाच्या जवळील ही जी खदान आहे, या खदानच्या बाजूला अवैध मुरुम उत्खनन होत आहे. पाहू शकता तुम्ही, आज जंगल बचाव मोहीम अशा प्रत्येक राज्यामध्ये आखल्या जात आहेत, पण इथे चालू आहे काय पाहू शकता तुम्ही. अशाने जंगल संपत जात आहेत. आपण नमस्कार, आपण पाहता धाडस zero zero seven Marathi news. उमरखेड शहराजवळील चुरमुरा गाव परिसरात सुरू असलेल्या अवैध मुरुम उत्खननामुळे प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. प्रशासन झोपेत आहे की मुरुम माफिया पुढे हतबल झाले आहे, असा सवाल आता नागरिकांकडून विचारला जात आहे. चुरमुरा गावाजवळील डोंगर मुरुम माफियांनी अक्षरशः पोखरून काढले आहेत. निश्चित परवानगीपेक्षा अधिक क्षेत्र तसेच सहा मीटरपेक्षा जास्त खोलीपर्यंत उत्खनन सुरू असल्याचे चित्र समोर आले आहे. एकाच रॉयल्टीवर अनेक ट्रिपा मुरुम वाहतूक केली जात असल्याचा गंभीर आरोपही नागरिकांनी केला आहे. या अवैध उत्खननामुळे मोठ्या प्रमाणात झाडतोड होत असून पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. याचाच परिणाम म्हणजे जंगल नष्ट होत असल्याने बिबट्यासारखे वन्य प्राणी शहरी आणि ग्रामीण भागात शिरकाव करत असल्याचे दिसत आहे. चुरमुरा गाव सध्या धुळीच्या ढगात सापडले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ट्रॅक्टर आणि डंपरच्या सतत वाहतुकीमुळे गावातील रस्ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. दिवस रात्र भरधाव वेगाने सुरू असलेल्या वाहतूक अपघातांना नियंत्रण देणारे ठरत आहेत. याआधी सुद्धा कित्येक अपघात झाले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर उत्खनन सुरू असताना तहसीलदार, उपजिल्हाधिकारी आणि जिल्हा मायनिंग ऑफिसर यांना हे दिसत नाही का? क्वेरी परमिट आणि पर्यावरणीय परवानगी घेतली आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. पर्यावरण प्रेमी आणि स्थानिक नागरिकांची मागणी आहे की तात्काळ पंचनामा करून अवैध उत्खनन बंद करावे आणि दोषी वर कठोर कारवाई करावी. धाडस zero zero seven Marathi news या संपूर्ण प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा करत राहील. उमरखेड येथून धाडस zero zero seven Marathi news, Umarkhed.
हा हा अच्छा हो. उमरखेड शहरातील चुरमुरा गावाजवळ तुम्ही पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये अशा गाड्या जातात. या गाड्यांमुळे गावातील काही नागरिकांना आम्ही विचारलं असता त्यांनी सांगितले की धुळीचा खूप मोठा त्रास आहे. तुम्ही पाहू शकता की धूळ, या धुळीमुळे रस्ता खराब झालेला आहे इथला. अशा अनेक समस्या या आज मोठ्या प्रमाणामध्ये धुळीचा कॅन्सर होऊ शकतो या नागरिकांना, तुम्ही पाहू शकता. आज असे मोठे मोठे आज आरोग्याचा विषय खूप मोठा आहे. आज या धुळीमुळे आज तुम्ही पाहू शकता, आज हे चुरमुरा गाव आणि या खदानीमुळे खूप मोठ्या त्रासाला समोर जात आहे, पण याकडे प्रशासनाचं काहीही लक्ष नाही.